भाजपचे आमदार Gopichand Padalkar यांनी सर्व मर्यादा ओलांडून राष्ट्रवादीच्या शरद पवारांचे नेते jayant patil यांच्यावर टीका केलेली होती. शेलक्या शब्दामध्ये ही टीका केली होती आणि याचे पडसाद आज sangli मध्ये सर्वत्र उमटलेले पाहायला मिळालेले होते. पडळकरांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादीचे जे नेते आहेत त्यांनी मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. राष्ट्रवादीचे अनेक नेते या मोर्चामध्ये पाहायला मिळाले. हा भव्य मोर्चा आज sangli त काढण्यात आला. shashikant shinde, खासदार vishal patil, खासदार dhairyashil mohite patil, bajrang sonawane, nilesh ranke, amol kolhe, jitendra awhad, vishwajeet kadam, Uttam Jankar, rohit pawar आणि rohit patil हे या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. मोर्चाच्या समारोपानंतर झालेल्या सभेतून पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पडळकरांवर जोरदार टीका केली. दरम्यान यानंतर rohit pawar यांनी काय नेमकं म्हटलं आपण पाहूया.
आजच्या राजकारणामध्ये काही लोक स्वतःला चाणक्य समजतात. काही दिवसांपूर्वी आपण सर्वांनी पेपरमध्ये जाहिरात बघितली असेल, एका नेत्याची जाहिरात, बेनामी जाहिरात. आम्ही जे काय करतो खुल्लम खुल्ला करतो, आम्ही कोणाला घाबरत नाही. जाहिरात देऊन तुम्ही नटसम्राट होऊ शकता, नटवरलाल होऊ शकता, पण तुम्ही लोकनेता होऊ शकत नाही. लोकनेता व्हायला लोकांचा पाठिंबा तिथं लागतो.
तेव्हा रोहित पवारांनी ही टीका केलेली असताना जितेंद्र आव्हाडांनी देखील काय नेमकं म्हटलेलं आहे, काय टीका केली तीही आपण पाहूया.
मी खरंच सांगतो, मी गेल्या अनेक वर्षामध्ये त्या माणसाचं नावच घेतलेलं नाही. मी कधीच त्या माणसाचं नाव घेत नाही. मी चालत असताना हे 4-5 माणसांबरोबर बाजूला उभे होते. मला मागून आवाज आला की हा बघ आला रे. मी jitendra awhad आहे. मी शांतपणाने ऐकून घेणाऱ्यातला jayant patil नाही. माझा तोल सुटला आणि मी मंगळसूत्र चोर ओढलं. नाव थोडी कुणाचं घेतलं होतं. एवढा राग कशाला? दुसऱ्या दिवशी माझ्या अंगावर गाडी घातली.